नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक मिशन आरंभचा जो आजचा म्हणजे 16/3/2025चा इयत्ता चौथीचा जो पेपर झाला, विषय क्रमांक 1 म्हणजे पेपर क्रमांक 1 विषय प्रथम भाषा व गणित, त्याची अंतरिम उत्तरसूची त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ती अंतरिम उत्तरसूची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही तुमचा पेपर घेऊन त्या ठिकाणी ही उत्तरसूचीनुसार चेक करू शकता आणि तुमचे मार्क त्या ठिकाणी किती मिळाले आहेत ते पाहू शकता. पहा, मराठीचे जे प्रश्न आहेत 25 प्रश्न, त्याचा पहा पहिला प्रश्न त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, दुसऱ्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एकोणीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चोवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आणि पंचवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. असे हे मराठीचे जे 25 प्रश्न आहेत त्या 25 प्रश्नांची ही उत्तर आहेत. त्यानंतर गणिताचे जे प्रश्न होते पहा, गणिताचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी 50 प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. पहा, सव्वीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अठ्ठावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एकोणतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तेहतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चौतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पस्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, छत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सदोतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अडोतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकोणचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एक्केचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, त्रेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चव्वेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पंचेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शेहेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सत्तेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकोणपन्नासव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि पन्नासव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
त्यानंतर 51वा प्रश्न आहे पहा, 51व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 53व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 54व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 55व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 56व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 57व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 58व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 59व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 60व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 61व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 62व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 63व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 64व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 65व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 66व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 67व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 68व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 69व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 70व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 71व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 72व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 73व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 74व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि 75व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीने इयत्ता चौथीचा जो मिशन आरंभचा आजचा पेपर झाला त्याची अंतरिम उत्तरसूची त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या उत्तरसूचीच्या आधारे तुम्हाला किती मार्क मिळाले हे नक्कीच समजणार आहे. सर्वांना त्या ठिकाणी पुढील जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे पाचवीची, त्या पाचवीच्या शिष्यवृत्तीसाठी शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी संपूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.